एसटी कर्मचारी आणि त्यांच्या पगारासंदर्भातला एक सविस्तर रिपोर्ट पाहूया. एसटी कर्मचाऱ्यांवरचं आर्थिक संकट काही संपत नाहीये. एसटी महामंडळाचं विलीनीकरण तर दूरची गोष्ट आहे, पण आता तर पगारही अर्धाच पदरात पडलाय. मात्र यावरून परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी अजित पवारांकडील वित्त खात्याकडे बोट दाखवलंय आणि त्यामुळं या सगळ्या प्रकाराला जबाबदार नेमकं कोण हा प्रश्न उपस्थित होतोय.
आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतो.
सर्व खात्यांना पैसे अजित पवार साहेब देणार आहे. कुठेही त्या ठिकाणी वेगळा विचार करायची गरज नाही.
एसटी कर्मचाऱ्यांच्या थकीत पगाराच्या मुद्द्यावरून महायुतीमधील मतभेद चव्हाट्यावर आलेत. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी अजित पवार यांच्याकडे असलेल्या अर्थ खात्याकडे बोट दाखवलं. आम्ही वित्त खात्याकडे भीक मागत नाही अशा शब्दात सरनाईक यांनी आपला संताप व्यक्त केलाय. तर एसटीला वेळोवेळी निधी देण्यात येतो असं प्रत्युत्तर अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलंय.
त्यांनी वित्त खात्याच्या प्रधान सचिवाशी चर्चा करून हा पगार मंगळवारपर्यंत देण्याचं त्यांनी कबूल केलंय, परंतु शेवटी हा ह्या महिन्याचा निर्णय झालेला आहे. सातत्याने जर असे प्रश्न निर्माण होतील तर तेही योग्य नाही. त्यामुळे ह्या बाबतीतला निर्णय लवकरात लवकर होणं गरजेचं आहे की पगार जसा शासकीय कर्मचाऱ्यांना वेळेवर दिला जातो तशाच पद्धतीने एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा वेळेवर पगार दिला पाहिजे आणि ती वित्त खात्याची जबाबदारी आहे. आम्ही काही वित्त खात्याकडे भीक मागत नाही, आम्ही आमचा अधिकार मागतो आणि तो अधिकार जर वेळेत पोहोचत नसेल तर ते अयोग्य आहे.
मी त्या संदर्भामध्ये जरूर परिवहन विभागाच्या सहकाऱ्यांशी पण बोलील, प्रतापराव सरनाईक साहेबांशी पण बोलील आणि कसा मार्ग काढायचा ते सी एम साहेब आणि आम्ही एकनाथरावजी वगैरे बसून ठरवू.
एसटी कर्मचाऱ्यांना या महिन्यात केवळ छप्पन्न टक्केच वेतन मिळालंय, तर उर्वरित पगार पंधरा एप्रिलपर्यंत मिळेल असं आश्वासनही देण्यात आलंय. सध्या अर्धाच पगार हाती पडल्यानं एसटी कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उफाळून आली आहे. याच वेतनाच्या प्रश्नावर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. परिवहन खात्याची फाईल अर्थमंत्र्यांकडे पोहोचत नाही. आमची फाईल वित्त विभागाकडून पुन्हा आमच्या अधिकाऱ्यांकडे पाठवली जाते. परिवहन महामंडळाला निधी देणं अर्थ खात्याची जबाबदारी आहे. कोणत्याही परिस्थितीत एसटी कर्मचाऱ्यांचा पगार सात तारखेपर्यंत मिळालाच पाहिजे. सर्व प्रोटोकॉल बाजूला ठेवून महिन्याच्या पाच तारखेला वित्त सचिवांकडे जाऊन बसणार. इतर कर्मचाऱ्यांना पगार मिळतो, एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन का मिळत नाही?
माझी सरकारला विनम्र विनंती आहे की जो गरीब आहे, जो कष्ट करणार आहे, त्या गरीब कष्ट करणाऱ्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे. आणि हे सरकार आहे, तर अर्थातच कुठल्याही कष्ट करणाऱ्यांतल्या व्यक्तीला, नागरिकाला त्याच्या हक्काच्या पगारासाठी आंदोलन करू देऊ नका, अशी माझी विनंती आहे सरकारला.
आता ते माननीय मुख्यमंत्र्याशी बोलतील, एकनाथजीशी बोलतील, अजित पवार साहेब बोलतील, पण मंत्रिमंडळात आमचं बोलणं झालं. निश्चितपणे सर्व खात्यांना पैसे अजित पवार साहेब देणार आहे. कुठेही त्या ठिकाणी वेगळा विचार करायची गरज.
महाविकास आघाडीचं सरकार असताना एसटी महामंडळाचं शासनात विलिनीकरण करण्यासाठी गुणरत्न सदावर्ते, सदाभाऊ खोत आणि गोपीचंद पडळकर यांनी मोठं आंदोलन घडवून आणलं होतं. मात्र आता महायुतीच्या सरकारमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना छप्पन्न टक्केच वेतन मिळाल्यानं विरोधकांकडूनही टीका केली जाते.
प्रताप सरनाईक साहेबांनीच जसं शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी लाडकी बहीण म्हणून लोकांना आनंदी आनंद केला बहिणींना, त्याच प्रकारे आतापर्यंत शरद पवारांची सरकार होती, उ- उद्धव ठाकरेचं सरकार होतं, लोक एकशे अठरा जीव गेले उद्धव ठाकरेच्या काळामध्ये, परंतु प्रताप सरनाईक साहेबांना एक संधी आलेली आहे की ज्या ज्या एस टीची आंतरराष्ट्रीय दखल घेण्यात आली होती त्या एस टीच्या कष्टकऱ्यांची सातवा वेतन आयोग देऊन पूर्ण त्यांच्या आयुष्याचं भलं करावं, त्यांच्या कुटुंबाचं भलं करावं, आनंदी आनंद करावं, अशी एक संधी त्यांना प्राप्त झालेली आहे. पगारही मिळणार आहे, पी एफ I मिळणार आहे, त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे.
एकमेव तो तर दिवटा येतो एक कोण जो आहे ना तो दिवटा, त्या दिवट्याने तर एसटीचं तिकडे पण बँकेचं पण वाटोळ केलंय. हे सगळे दिवटे नाचत होते तेव्हा एकच काम होतं फक्त त्यांना, आदरणीय उद्धवजींना त्रास देणं. ज्या उद्धवजींनी अतिशय मनापासून, खास करून रावते साहेबांचा उल्लेख करेन, अनिल परबांचा उल्लेख करेन, आमचं सरकारचं अनिल परब भांडून दहा दहा हजार कोटी रुपये आणून एस टी एसटीला देत होते. आज ती एसटी डबघ्याला आणली तुम्ही जाण, ती एसटीची बँक पण डबघ्याला आणली.
पाऊस असो वा ऊन, दिवाळी असो वा गणेशोत्सव, एसटी कर्मचाऱ्यांचं काम कधीही थांबत नाही. पण असं असतानाही एसटी कर्मचाऱ्यांच्या वाट्याला नेहमीच भोग येतात. एसीत बसणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार वेळेत होतो, आमदार खासदारांना वेतन वाढ होते. त्यामुळे सरकारला एसटी कर्मचाऱ्यांची दया कधी येणार हा प्रश्न आता उपस्थित होतोय. Bureau report, Pudhari news.